चला बरं पोरं, बेचे पाडे म्हणा बरं, आपण पाहू कोणाला बेचे पाडे येते तर.
सर सर मी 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 म्हणतो सर, सर मी म्हणतो. ए थांब ना बे, ए अरे मास्तर मारी ना, थांब ना तू. सर सर मी म्हणतो, मी म्हणतो सर, सर सर मी म्हणते.
अरे थांबा, सर्वांनाच बेचे पाडे म्हणायचे. मी विचारतो ना, एकेकाला विचारतो ना मी. हां विचारतो मी, थांबा मी विचारतो. चल बाळा भूषण, म्हण बरं तू बेचे पाडे.
सर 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 जगनपासून, सर जगनपासून, जगन म्हणल्यावर म्हणतो मी सर, जगन म्हणल्यावर म्हणतो मी सर. एकदा जगनपासून सुरुवात कर ना, कडेपासून कडेपासून.
पण बाळा मी विचारतो ना कोणाला विचारायचे तर, तुला काय करत त्याच्यावर मला तुझ्याकडून बेचे पाडे म्हणून घ्यायचे. भूषण बाळा मला मला विचारायचं ना, कोणाला विचारायचं ते मी ठरवेल ना. हां मी तुझ्यापासून सुरुवात करतो. आज तू म्हणायची पहिल्या वेळेस बेचे पाडे. लवकर उभा राहा. हां चल म्हण बरं लवकर बेचे पाडे, ओट उभा राहा भूषण.
एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक आठ, बे चौक बारा, बे पंचे पंधरा, बे आठी अठरा, बे दहा वीस.
भूषण बाळा काय काय बेचे पाडे म्हणतो बापा तू. हां छान छान. हां कोणा शिकले तुला बेचे पाडे हे बाळा? हे कोण्या पुस्तकात शिकले तुला बेचे पाडे? हां कोण्या पुस्तकात शिकले बाळा तुला भूषण?
तुम्ही तर असं म्हटलं होतं, हां तुम्ही ते शिकले सर मला परवा दिवशी हे बेचे पाडे. हां तुम्ही तर असं असं असंच म्हटलं होतं सर, असं असंच.
भूषण काय हुशार आहे बेटा तू, काय लय हुशार आहे बेटा भूषण तू. भूषण बेपाचे किती सांगा बरं बेटा, सांग बरं.
बे पाची पंधरा होतात,
रे बाबू
पाची अठरा,
चार पंच
चार पंच चोवीस. <laughs> भुसण्याला बेचे पाडे येत नाही. घ घ भुसणे, घ घ भुसणे, घ. त्याला बेचे पाडा येत नाही आता. मास्तर भुसण्याला झोडते झोडते आता, भुसण्याला झोडते.
बाळा इकडे बरं बेटा, तुला सांगतो मी आता बेचा पाडा कसं म्हणतात ते. हां ये बेटा ये इकडे ये, ये मी कसं शिकवतो तुला बेचा पाडा.
सर सर मी तिकडे नाही सर, सर सर मी तिकडे नाही.
तर मी चॉकलेटचा पुडा आणला ना, तुला चॉकलेट देतो ना. हां तुला बेचा पाडा चांगला म्हटलात. हां असे पाडे कोणाला येत नाही आपल्या शाळेमध्ये, सगळे ढ आहे ढ. तू ये बरं बेटा इकडं, मी तू चॉकलेट देतो. हा तू एकलाच हुशार आहे शाळेमध्ये, ये बरं तू इकडं, तुला चॉकलेट देतो.
सर सर आलो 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 सर, आत्ता आलो आलो सर.
हो तुला बेचा पाडा येत नाही. हां बेचा पाडा येत नाही तुला. चार चार खेप मी तुला शिकू राहिलो, सांगू राहिलो. हां तुला बेचा पाडा येत नाही भूषण. डोक्यात बसून नाही राहिलं भूषण. सांग बरं बेटा, बेपाचे किती होतात? बेपाचे बेपाचे किती होतात?
सर बेपाचे पंधरा ना सर, सर बेपाचे पंधरा ना.
बेपाचे पंधरा म्हणतो तो, आणि चार चौक चोवीस म्हणतो तो. हां आणि तीन पाचे पंधरा म्हणतो तो. हां भूषण हे बेचे पाडे कोणी शिकले बेटा तुला? कोणी शिकले तुला? आणि तुला साधे पाडे येत नाही. हां साधे पाडे येत नाही तुला.
सर तुम्ही तुम्ही नाही शिकले सर, माझ्या पाडे तुम्ही शिकले ना, तुम्ही शिकले ना सर.
तुम्ही शिकले तसंच म्हणून राहिलो सर, तसंच शिकून राहिलो ना सर. मग कान सोडा ना सर, कान सोडा, कान दुखतो ना, कानातून पू येतो ना सर, कान सोडा ना. सर सर माझं पहिले तर कान फुटले सर, मग कान सोडा ना सर, सर मग कान सोडायला पाहिजे, मग कान फुटले सर, सर कान सोडा ना सर, मग कान सोडा ना तुम्ही, मग कान फुटले ना, कान दुखतो ना. भूषण तुला साधे बेचे पाडे येत नाही साल्या. हां बेचे पाडे येत नाही तुला. हां किती ढ आहे रे तू, किती ढ, हां किती ढ आहे तू. ते शाळेत येऊन बसतं, खिचडी खातं आणि घरी जाऊन बसतं. हे अभ्यास नावाची चीज आहे की नाही भूषण काही? हा अभ्यास करतो की नाही घरी तू?
करा सांगितलं करत नाही, कशात लक्ष देत नाही, अभ्यास करत नाही. हा, कशात लक्ष जातं तुझ्यावाला सांग बरं भूषण.
सर, हे भूषण आहे की नाही मोठ्या पोरात फिरतो आणि घरी होमवर्क करीत नाही. सर, त्याला बेचं पाडा येते. कसं म्हटलं सर त्याला बेचं पाडा कसं म्हटलं? हं? कसं म्हटलं ते सगळ्या मोठ्या पोरात फिरतो गावामध्ये.
तू कशाला सांगत? आ, मला सगळं माहिती आहे, मला सगळं माहिती आहे. आ, तू सांगू नको, मला सगळं माहिती आहे. काय करतो भूषण तर? हा, कसं काय कसं काय सांग. हा, बेचे पाडे नाही, बेरीज येत नाही, वजाबाकी येत नाही, अ ब क येत नाही, ए बी सी डी येत नाही. अरे साल्या ढ आहे तू, ढ. हा ढ आहे ना. हा, कधी होमवर्क करणार, कधी अभ्यास करणार तू भुसण्या? हा थाल तुम्ही टिकत नाही ना, तुम्ही टिकत नाही ना. तुम्ही ते ते पेंदायला आणता, ते लावून जाता टीव्हीत आणि त्याच्याला आता जाणे जाणे येत पप्पा. हा, तुम्ही टिकत नाही तर आम्हाला बेरीज वाजबाती तुम्ही टिकत नाही ना. हा, ते टीव्ही टीव्हीमध्ये पाहते तेवढं आम्ही तिथलो. तुम्ही टिकत नाही ना आम्हाला. तुम्ही ते टिकत नाही तुम्ही आम्हाला. हा, तुम्ही आम्हाला आम्ही होमवर्क ताण देता, तुम्ही टिकत नाही ना. हा, हा, आम्हाला मालिता का तुम्ही? हा का रे, तू म्हणतो की शिकवीत नाही मास्तर. अरे मी ह्या एक तुला एकल्याला शिकवीत नाही का? ह्या सगळ्या पोराला शिकवितो, तुला एकल्याला शिकवीत नाही का? हा, खोटं बोलतो बसण्या तू, खोटं बोलतो. हा, शहाणा झाला तू. हा, खोटं बोलायला लागला तू. हा चाल तू, चाल तिकडे, चाल चाल तिकडे. चल, मला तिकडे नेऊ नका ना. अ, मला जाऊ दे ना धली, जाऊ दे मला आता. झाला नाही तिकट, मला छाला झाला नाही शिकायची. अ, मला जाऊ दे धली, चल मला जाऊ दे गली, चल जाऊ दे गली, चल मला नाही तिकट झाला देतो झाला, मला नाही पाहिजे झाला, मी थोलून देतो, घरी जातो. हा, मला नाही चितायचं. हा, मला नाही चितायचं. ए, मला मला तर नाही, अ, मग ताण थोडा, मग ताण दुखतो, तानातून पू येतो. ताण थोडा, ताण थोडा तुम्ही. अ, मला मारायचं नाही, मला मारायचं नाही, मला मारायचं नाही. मग ताण थोडा तुम्ही, ताण थोडा. भुसण्या तुला बेचे पडायत नाही. हा, अरे तुला शिकू शिकू मी थंडागार झालो ना साल्या, तुम्ही थंडागार झालो ना. हा ढ लेखाचा. हा तू चाल बरं आतमध्ये तिकडं चालतो, चाल तिकडं आतमध्ये चाल. पोरायला लेकरायला येते, तुला कोण येत रे? हा भुसण्या, हा शाण्या भुसण्या, तुला कोण येत नाही. तो चाल मध्ये चाल आता. किती सांग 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 भुसण्या सांग. किती? पन्नास. बाबा, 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 मला मारू नका रे तुम्ही. माझ्या बापाला तुमचं नाव सांगतो आता. माझ्या बापाला मला मारू नका, मारू नका, मारू नका ना तर मला मारू नका ना मावा, मावा मारू नका ना. मी माझ्या बापाला नाव सांगतो तुमच्या, माझ्या बापाला घेऊन येतो आता शाळामध्ये, माझ्या बापाला घेऊन येतो. तीन पाच पंधरा म्हणतो भुसण्या, तीन पाच ढ लेकाचा आणि बापाला आणतो म्हणतो. जाय तू बापाला आण, जाय आण शाळातून घेऊन ये. पंच हा पंधरावरच येतो, पंधरावरच आहे. बरं बरं झालं बापा, तो तीस नाही म्हटलं. हा तीस नाही म्हटलं तो हेंबाड्या. हा, आता म्हणते बापाला बोलवतो. जा जाय त्या बापाला बोलून घेऊन ये, जा जा. काय करतो तो बाप? हा मी सांगतो ना, तो ढ आहे तुमचा पोरगा, ढ ढ. मी माझ्या बापाला बोलून आणतो आणि तुम्हाला आता मालालाच लावतो ना. हा, तुम्हाला मालालाच लावतो ना. मला बदला घेईन मी, बदला. तर मी आता बदला देईन. ए हेंबाड्या जाय ना भुसण्या. हा आण त्या बापाला बोलून घेऊन ये. काय करतो तुझा बाप? तू सांगतो किती ढ आहे तू तर, किती ढ आहे तू. थांब थांब तू आता मी बापाला सांगतो, तुला मालाला लावतो. हा, तुला मालाला लावतो, तुला बदला द्यायला लावतो आता. थांब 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 तू.
भुतण्या कसा मास्तर मारतो रे, कसा मास्तर मारतो. अ? लय मारतो रे बाबा, मारतो लय मारतो. आ, चला बोला आपण बाहेर जाऊ खेळायला आता. चला चला आपण बाहेर जाऊ खेळायला. भुतण्याला खूप थोडा खूप लाल लाल केला भुतणे. बेटा पाला येतो बा भुतण्याले. आ, खूप लाल केला. ए धैन भुतण्या ध. भुतण्या चांगला आणला मास्तर, चांगला आणला मास्तर. बेट भुतण्याला बेटा पाडा येत नाही. ध ध भुतण्या भुतण्या ध हे खूप ध भ ध ध ध.
भुतण्या अभ्यास चलत नाही ना भुतण्या, अभ्यास चलत नाही भुतण्या. धय धय भुतण्या. हा नुसता पोलात हिंडतो तिकडे, मोठा मोठा पोलात हिंडतो आणि खेळतो नुसता. हा, अभ्यास चलत नाही भुतण्या. खूप झालं लाल केला भुतण्या, लाल का लाल धर तोंड केलं भुतण्या तर. हा लाल झालं मारलं भुतण्याला, बोला म्हणला धय भुतण्या आले आधा पण तुम्हाला खोल्या मला काय खोल्या करतो माझ्या तो. हा भुतण्या खोल्या करतो आले. बोले म्हणले बोले म्हणले मला बहुत खेते येते तो मला बाहेर आले मारतो थाला. हा वलगार बंदी बी मला मारले तो. बोला मला त्याला, बोला मला त्या गुलदीन त्याला. हा भुतण्या आला ना, आला ना भुतण्या आला ना, हिला पिला होऊन भुतण्या तो मागं पाहा ना, तो आला ना भुतण्या मागं पाहा ना, तो तसा आला भुतण्या लाल पिवला आला ना, हिरवा आला भुतण्या तो आला. आता काही म्हणू नका त्याला, हा आता काही म्हणू नका.
मारले माताला, मला मारले माताला, मला तो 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 धुतलं माताला, मा ताण डाला ताण धुत होता, मला ताण ताण धुत होतो माताला. मला तुम्ही बापाला लागू महिला ताण तो घेऊन येतो त्याला मध्ये. मला मारले माताला, मला मा ताणलं धुतलं माताला. आता मी माझ्या बापाला घेऊन येतो, महिला घेऊन येतो त्याला मध्ये. मला मारलं माताला, मी माझ्या बापाला महिला घेऊन येतो त्याला मध्ये आणि त्याला मारा लावतो आता ना, मारा लावतो. चालू झाली आता, मी बा- माझ्या बापाला महिला घेऊन येतो, चालू झाली आता.
भुतण्याला धोलडा माथला भुतण्याला धोलडा माथला. एका पोलाला बेटा पाला येत नाही, एक पोलगा ध हे ध हे पोलगा ध हे. भुतण्याला धोलडा माथलनी. हा फटा फटा भोलडा बदा बदा धोलडा बत्त्या धोलडा लाल पिला त्याला भुतण्या. बेपाती पल्ला म्हणते ते, <laughs> बेपाती पल्ला म्हणते ते, बेपाती पल्ला. चांगला धोलडा माथला, चांगला धोलडा धोलडा. काय तुला चांगलं धुतलं माथले, मला लय मजा येऊ लागली, मजा तुला. तू मला मारते ना वलगामध्ये, तुम्हाला मारते ना. हा, तुला चांगलं धुतलं मारते ना, धुतलं धुतलं धुतलं, मला लय मजा येऊ लागली.
येते ना बेते पाले. हा माझा नंबर लावतो, पहिला लावतो मास्तर, म्हणून तुमचा पहिला नंबर लावतो, तुम्हाला समजून नका येतं. मग आता पहिला नंबर लावते मास्तर. कुठे येते बेते पाडे सांगू लागले मला तुम्ही तर तू थांबू लागले. हा तुम्हाला तू येते बेते पाडे लका तू मास्तर माझ्या नादी लावतो ना. उठले बुटणे छान म्हण बेते पाडे म्हण बेते तुम्हाला तू येते बेते पाडे ते म्हणते मास्तर. हा, तुम्ही त्या मास्तरला बोला आणून देता, ठेंगा आणून देता, हा, ऊत आणून देता, त्याला बोलले ते बोला आणून देता, म्हणून तुम्हाला म्हणत नाही मास्तर मला म्हणत होते तर मी त्याला काही आणून देत नाही ना. त्या मास्तर ते कामं नाही चालत म्हणून तो मास्तर मलाच मारतो.
नाही तुला बेटे पाडे येत नाही ना, ले येत नाही ना. मला म्हणलं मी म्हणतो बे एक बे बे दोन चार बे तीन सहा बे चौक आठ बे पंचे दहा बे चौक बारा बे पाच पंधरा बे आठ सोळा बे नऊ अठरा बे दहा वीस आठे हत्ते बेटे पाडे भुतने. पुन्हा बेटे पाडे येतो मला ते नाही बेटे पाडे. हा हेंबाडे बेटे तू बेट पाडे पल्ला म्हणते तू हेंबाडे. हा तुला ध धैन तू ध.
मी जातो धली आणि मी बापाला घेऊन येतो आणि त्या माथ्याला धोला लावतो आता. आणि तुमचं बी नाव सांगतो, माझ्या माईला सांगतो तुमचं नाव. हा आणि माथ्याला धोला लावतो, धोलाला पाहतो, धोला लावतो. तुम्ही ते आता चालू धली माथ्याला मग बापाला घेऊन येतो, माईला घेऊन येतो, माथ्याला धोला लावतो. हा फुटेले. हा त्या लगत निघत. हा मी माझ्या बापाला जातो धली आता. हा त्याला मला लावतो मी, चाललो मी आता. हा चाललो मी. मी माझ्या बाईला मा सांगतो तुम्हाला मला लावतो. हा हा थांबा तुम्ही आता, थांबा तुम्ही. हा मी माझ्या आईला सांगतो आणि तुम्हाला पण मला लावतो. तुम्ही मला लावतो माझ्या बाईला. हा तुम्ही मला वाट लावलेलं वाट लावलेलं मी तुम्हाला मला लावतो माझ्या बाईले.
ते माय मम्मा मला मालिन बोलीन का बाबा, बोलीन का? हा, भुतने मी मी त्याला बोल बोलले नाही, भुतण्याले बोलले नाही. मला मालिन का बाबा? भुतने भुतण्याची माय मला मालिन का? नाही काही सांगितलं आता. हा, आता त्यांना माल झाला धरी जाईन झोपून लाईन आता. हा धरी धु दत्ता पण थाला तीन. हा थाला तीन तू इथून आता. हा, तो आपलं नाव थांबून नाही त्याला पला इथून बोला पला पला. अरे दंदेले बाबा त्याला बाबा पला इथून, पला पला इथून. त्याची मायले दंदेले लय खतरनाक आहे तिची माय. चाल तुम्ही चल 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 चला इथून, पला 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 इथून, चला चला निघून चला पला पला.
मम्मी पापा, मम्मी पापा, त्या म्हाताऱ्याने मला मारलं. तुम्ही लवकर या घरात बाहेर. मम्मी पापा, मम्मी पापा, लवकर या घरात बाहेर. ए, घरात बाहेर या लवकर, मी म्हणलं डोकं फोडून देईन. ए, या लवकर घरात बाहेर. ए, या, या, पटकन या.
भुतण्या कोण रडू राहिला? हा, मास्तर ना मास्तर मार. चाल बरं बाहेर दर्शक लवकर. हा, काय कोण ओरडू राहिला भुसण्या?
मला त्या म्हाताऱ्याने मारलं, अ, मला म्हाताऱ्याने मारलं. त्या तुम्ही त्याला झाला त्या म्हाताऱ्याला थोडा तुम्ही, हा थोडा थोडा तुम्ही म्हाताऱ्याने मारलं मला, तुम्ही त्याला थोडा.
मास्तराने मारलं तर एवढं लढतात का? हा, तुले कोण मारलं मास्तर ना? हा, कोण मारलं सांग ना भूषण, कोण मारलं तुला मास्तर ना?
ते मास्तर लोटच मारतो ना. हं, ते म्हणते बेचं बाळा म्हणा येऊन जाऊन मलाच मारते ते मास्तर. हं, बाकी पोलाला मारत नाही ते मास्तर. ते बाकी पोला त्याला ठेंगा आणून देते, तुला ते ठेंगा आणून देते, हं, बोला आणून देते. हं, मी बोला देत नाही ना. हं, मी त्याला काही इकडे काम ऐकत नाही त्याच्यावर, म्हणून मला ते मारतो ना रोज. हं, हलबाल्याची भाजी आणून देते. हं, ते पोलं चांगलं काम ऐकते त्याचं, मी त्याचं काम ऐकत नाही म्हणून ते मला मारते ना. आणि मला बेचं पालाच म्हणायला लावते, बेचं पालाच म्हणायला लावते रोज. आता रोज येतो आणि ते विठ्ठल करून देतो आणि तिथं तिथलं बिथलं पाहायला लावतो आम्हाला कार्टूनचे, आणि तो काही तिथीत नाही आणि तो नुसता बतून लावतो तिथं आम्हाला थिपीत नाही. आणि म्हणते की रोज आले की म्हणते बेता पाला म्हण, बेता पाला म्हण भूतण्या. आणि तो बाकी पोलाला काहीच म्हणत नाही. तो बाकी पोला त्याला त्याचं काम ऐकते ना, त्याला भाजी आणून देते, त्याला बोला आणून देते. मी त्याला काही देत नाही, त्याचं काम ऐकत नाही ना, मग म्हणून तो मला मारतो रोज. हा, लो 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 रोज मारतो मारतो रोज मला. ते ये बेटीले म्हण, ग एक दोन म्हण, आणि बे बेटा पाला म्हण, क मग एक क ख म्हण, आता म्हणायला लावतो मला तो. हा, आणि बाकी पोलाला काहीच म्हणत नाही तो. हा, बाकी काही नुसता येऊन बसतो गला ह्याच्यामध्ये झाल्यामध्ये आणि ते तुला करून देतो आणि तो मात्र मोबाईल पाहत बसतो गली तिथं. हा, मला काय तो हे होत नाही. हा, ते आम्ही मग तिथलं का तिथलं पाहत बसतो.
पण आता डिजिटल शिक्षण आहे ना, हा टी व्ही सुरू करून द्यायची, आता शिकवायचं काम नाही. हा, म्हणून तो टी व्ही सुरू करून देतो मला. जाऊ दे, मारला असं तर जाऊ दे आता. हा, चल घरामध्ये चल.
अं, त्या म्हाताऱ्याला तुम्ही मला अं, तुम्ही त्याला त्याला त्या म्हाताऱ्याला मार देतात मला त्याला. अं, नाही तर मी जीव देईन मला, पुन्हा मध्ये जाईन जीव देईन. अं, नाही तर त्याला जाऊन जीव देईन, कुठं तरी जाऊ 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 जाऊन जीव देईन मी. अहो, तुम्ही त्याला त्याला ते लोटत मारतो मला, लोटत मारतो मला. ते लोटत ते म्हातारा लोटत मारतो, बाती पोलाला मारत नाही तो. अं, बाती पोला त्याला तांदळा देते आणून, त्याला बोला देते आणून, ते बाती पोलाला नाही मारत, मलाच मारतो तो. त्याला नाही तर मी जीव देईन मला. अं, त्याला मी ते पहिले सांगतो तुम्हाला, दहा वेळा सांगितलं तुम्हाला, आता पहिले शेवटचं सांगतो तुम्हाला, नाही मी जीव देईन. म्हाताऱ्याला माझ्या पाठीत बुत्त मारला आणि आणि पुढून लगेच नात मारली, सगळं सुटलं मला, सामान सुटलं, सगळं सगळं सुटलं ना. मला चालता येत नाही बाबा, चालता येत नाही. आणि आता चला तुम्ही मला त्या म्हाताऱ्याला, नाही तर मी जीव देईन मला. हा, तुम्हाला सांगतो मी, पाहिजे होतं सांगतो, आता मी जीव देईन. हो.
हा, मला दोन चार खेप सांगितलं भुसण्या. हा, अरे सांगतो कोणत्या गावचा आहे, माया पोराला मारतो तो. चला, हा चाल बरं तू, चाल बरं शाळा चाल बरं. भुसण्या, घरी रडत कशाला यायचं? हा तिथं गोटा उचलायचा घालायच्या डोक्यात त्याच्यावाल्या. हा, कशाला मुळे मुळे रडत यायचं? हा हा तुला सांगितलं मी. अरे मी मला मास्तरनं मारलं होतं, मी गोटा घातला त्या डोक्यामध्ये आणि घरी आलो होतो. हा.
चला बरं तुम्ही शाळेमध्ये. भूषण मारते, माझ्या लेकराला मारते. हा, शिकवीत नाही ते मास्तर आणि माझ्या लेकराला मारते. चला बरं तुम्ही शाळेमध्ये. एक वेळ समजलं, दोन दो- दहा वेळ सांगायचं त्याला, पण मारायचं कसं लेकराला? हा, लेकराला कसं मारायचं? चला बरं तुम्ही शाळेमध्ये. हा.
चाल बरं भूषण, चाल बेटा, चाल बरं शाळेमध्ये. काय तू मास्तर त्याचं पाहतोच मी दर्शन त्याला आता. हा कुठून आला तो त्याचं पाहतोच दर्शन.
मामा तिथे गेला त्याला मला, नाही तर मी लला, नाही तर मी जीव देईन मला. हा त्याला त्याला तिथे गेला त्याला मला, हा त्याच्या कान फटीत हाना एक चांगली डोल्यात. हा त्याला मला तुम्ही, नाही तर मी ते जीव देईन इथे पुण्यामध्ये जाऊन.
भूषण त्याला विचारावं लागणार आधी, काऊन मारलं, काय मारलं. हा तुला डायरेक्ट म्हणतो त्याला मारा, अरे ते त्याला विचारा, चौकशी करावं लागणार त्याच्यावली.
काय चौकशी करायची? लेकराला पान किती मारलं त्यांना नाही मारायचे. आता आजकाल मारायचा जमाना राहिला का म्हणा? त्या मास्तरला सांगा ना तुम्ही. हा तुम्ही असे काही बाब आहे तुम्ही चला बरं तुम्ही शाळेमध्ये माझ्यासोबत चला, दोघं दोघं तिकडे शाळेमध्ये.
मी आता मी शाळेत जाणार नाही. हा शाळेत जाणार नाही मी आता. तुम्ही चला ना, मला त्याला त्या मास्टरला, नाही तर मी शाळेत जाणार नाही मला.
काय तसं म्हणत नसते, शाळा जा जात असते. हा मास्तर लोक काय असते त्याच्यामध्ये? हा असं नसते, शाळा जावं लागत असते, सगळ्या पोराबरोबर जायचं शाळेमध्ये.
पहिले त्याला त्याला आणि त्याला मास्टरला मा- मला मग मी मी मग जाईन, मी त्याला नाही जाणार नाही. मी त्याला मी ते डोला मागत जाईन, पण त्याला जाणार नाही.
चाल चाल बरं भूषण, चाल बरं. अरे तू बी चाल बरं शाळेमध्ये, आपण दोघं जाऊन येऊ. काय झालं काय नाही विचारू मास्तरला एकदा. चाल बरं, साईच्याला काय करतो तो काय नाही मास्तर पाहू बरं.
सर्व पोरं त्याला बोरं आणून देतात, हरभऱ्याची भाजी आणून देतात, हा ऊस आणून देतात. मी त्याचं काम ऐकत नाही ना म्हणून तुम्हाला मारतो तो, मारतो मारतो. हा माया त्या डाव त्याला सारखं मारतो. चला बरं तुम्ही शाळेत. हा चला चला. आणि त्याला मला तिथे जाऊन मला तर मला तर मी जाईल, तर मी जीव देईन मला. हा मी जीव देईन मला. हो हो जीव देईन.
चाल बरं भूषण, त्या मास्तरकडे पाहतो मी. हा कशी हरभऱ्याची भाजी खातो, बोरं खातो तिथं. चाल बरं.
हा चांगलं मारायचं त्याला, झोलायचं चांगलं, नाही तर त्याला तुम्ही झोललं नाही ना तुम्ही गली जाणार नाही, तिकडे जीव देईन. हा हा बाबा, नाही तर मा तुम्ही गली आता गली त्याला झोलायचं, माया देखत झोलायचं त्याला, मारायचं त्याला. हो.
भूषण शाळेपर्यंत चाल. हा पाहुणे तिथं काय म्हणतो मास्तर तर. चाल चाल बरं तू ये, चाल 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 बरं, होय पुढं पुढं. अहो तू होय पुढं, चाल बरं.
हो सगळे धुई पडू राहिले गड्या. अरे बाबा मग गाडी तर सगळी चक्रात येऊ राहिली ना भूषण भाऊ. हां गाडी सगळी चक्रात येऊ राहिली ना, सगळे धुई पडू राहिली. हां हरभऱ्याचं कसं काही समजून नाही राहिलं बाबा. गड्या मग सगळी तूर सगून पडेल ना, वरून सगळे च- खडखड धडधड करू राहिलं, सगळे तूर सगून पडेल ना. हां मग मी असं चक्रात आलेलो आहे सगळा, सगळं आबाळ येतोय, खडखड आवाज येतोय. हां आवाज आबाळाचा आवाज येतोय, पायावर किती आबाळ आलेले आहे. हां मी लय चक्रात आलो बाबा, लय चक्रात आलो ना. भाऊ जावा पाणी पडायचं तर पडत नाही ना. हां हां आता आता गरज नाही पाण्याची, तर आता पाणी येऊ राहिला. काय काय करा बरं सांग बरं. हां सगळी गाडी चक्रात येऊ राहील ना. हां सगळं हरभरा वाया जातं काय करून, अरे धुई येऊ राहील, सगळे फुलं गळून जाते, काय कोण हरभरे जातात. आपल्या काय हाती गड्या. हां आपल्या हाती फक्त लोकांना औषध आणा, फवारे करा, एवढंच आपल्या हाती आहे. हां काय करतं मग आता, जसं आले असं जसं आलं तसं वागावं लागतं. हां आता काय निसर्गाला काय कसं हे करता येत नाही ना आपल्याला. हां आपण निसर्गाच्या पुढे जाऊ शकतो का? हां सांगा भाऊ, काही इमे गिमे जमन कर पाच पंचवीस हजाराचं. हां नाही इमे काढेले सगळा, हरभऱ्याचा काढेले सगळ्या, ज्वारीचा काढलेला इमा. इमे जमन आहे ना, पाच पंचवीस हजार आले सगळं सगळं गेलं चालतं, पण इमा आला ना तर होऊन जा, भागून जा सगळं. काय नाही मा इमा यायला पाहिजे बाबा पाच पंचवीस हजार रुपये. तर काय करणार? एखादं झालं तर येऊन जाईन इमा, नाही तर काय येणार आहे. अरे आपल्या हातात थोडे ते बी ते शासन हातात आहे ना इमा देणं. हां इमा देणं बी आपल्या आपल्या हातात आहे का मला सांग ना. आपल्या हातात काही नाही, ते ते शासनाने द्यायला तर इमा भेटत नाही तर मग गेलं सगळं तेल लावत गेलं गेलं सगळं वर्ष वाया गेलं, तुरं गेले, सगळं गेलं, सगळं जाणार आहे आपल्याला. हे निसर्ग आणि सरकार निसर्ग काही साथ देत नाही आपल्याला. हो, होईल का दोन कोण क्विंटल दोन जिरं होईल ना. हां होईल होईल दोन दोन क्विंटल दोन क्विंटल होईल ना. खर्च दाबून होऊन बसला आणि आता काय होतं आणि काय नाही काही समजून नाही राहिलं बाबा. निसर्गाच्या पुढे जाता येत नाही आपल्याला बाबा. काय आभाळ येतं, गडगड गडगड वाजतंय, इकडून वाजतंय तिकडून वाजतंय. हां धुकं येऊ राहिलं सकाळी पुन्हा आणखीन.
खरे शिवला, अरे कुठं चालली पूर्ण फॅमिलीच कुठं चालली तुम्ही? हां कुठं चालली कुठं चालली तुम्ही? हां काही गावा गिवाला चालले काय कुठं पूर्ण फॅमिली? शिवलाल अरे कुठं रे कुठं?
दुसरा भाऊ ह्या माझ्या पोराला त्या मास्तरने मारलं ना, मारलं ना त्यांना जाणून बुजून मारतो ते मास्तर माझ्या पोराला. हा जाणून बुजून मारतो ना तो पोरगा लय हुशार आहे, त्याला सगळं येते, पण हे मास्तर जाणून बुजून माझ्या पोराला खाजवतो ना. हा जाणून बुजून खाजवतो ना, तो माझ्या पोराला मारत राहतो ना, कधी पण मारत राहतो ना तो. हा त्याला जाणं आहे मला मास्तर शाळाकडे, त्याची पाहणं आहे आज. तर तुम्ही मुन्शीराम भाऊ पाहना त्याचा गाल कसा टम फुगला पाहना, हा हिरा पचक पडला त्याचा गाल. हा मला जाणे त्या मास्तरची आता काढणं आहे ना, हा काढतो त्याची मी आता, कुठून आला काय आला, हा त्याला जरा दाखवतो जरा. हा शिवलाल कसा आहे तर, हा दाखवतो मी त्याला.
राजेश शिवलाल, हा अरे मास्तरना काही चांगल्यासाठीच मारला असतं ना, काही वांगल्यासाठी मारलं नसेल ना मास्तरना. तू काय लागला ना तिथे पोराच्या? हां जा घरी, जा बरं घरी. लाल आमच्या वेळेस मास्तर टेबलावर हात ठेवे आणि त्याच्यावर छडी मारे, पण आमचे कधी आम्ही आमच्या बापाला सांगितलं नाही आणि कधी कोणाला सांगितलं नाही. हां कधी मास्तरकडे जायचं काम पडलं नाही. अहो काही चांगल्या कामासाठी काही चांगलं हे करायसाठी मास्तरने त्याला मारलं असेल ना. हां चांगलं काही करायसाठी, हां काही असेल तर पाठांतर वगैरे सांगितलं असेल, हां म्हणून मारला असं. जा जाऊ दे, काय जातो घरी, जा जा घरी आता.
भाऊ पहिला जमाना गेला ना, मला मला समजते ना, पहिले पहिल्या जमान्यामध्ये मारत होते मास्तर लोक, पण आता ह्या जमान्यामध्ये मारायचं काम राहिलं नाही ना. हा, मारायचं काम राहिलं नाही पोराला, आता आता जमान्यात मारत नाही कोणी. पण हे मास्तर लय आगाव आहे बा, हे माझ्या पोरालाच मारतो कधी बी, चार आठ दिवस मारतो तो, त्याला पाहण्याच्या आम्हाला एवढं जाऊन पाहण्याचे तर माझ्याच पोराला वेगळं करते आणि याला विचारते. हा हे मग ते यालाच मारतो मारत बस, याला आलं नाही तर हा धाव धाव येतो माझ्या पोराच्या अंगावर तो कधी बी काहीतरी डाव साधू राहिला तो मास्तर माझ्या पोराचा. हा डाव करू राहिला तो, त्याला मला पाहण्यात जाऊन हा त्याला त्याला विचार जाबं विचार नाही का, जा मी दोघं जातो त्याला जाब विचारतो आता. पोराला मग सामान विचारायचं ना त्याने, हा एकाच पोराला खायला विचारायचं, सामान विचारायचं ना. माझ्या पोरगा का ढोलकी आहे का? हा वर्गामध्ये दहा पोर आहे, दहा पोराला त्याने विचारायचं सामान विचारायचं, येऊन जाऊन येऊन जाऊन माझ्याच पोराचे पोरा विचारायचे का आणि त्याची ढोलकी फोडायची का? हा असा मास्तर मी कुठं पाहिला नाही, एकाच पोराला मारणारा एकाच पोराला विचार, वर्गामध्ये दहा पोरं आहे ना त्याच्यावाल्या, हा त्या दहा पोराला विचारायचं त्याने, दहा पोरा विचारायचं ना. श्रम भाऊ माझा पोरगा रातभर झोपत नाही, अभ्यासच करत राहते, रात रात ते अभ्यास करतो आणि ते मास्तर म्हणतो पोरगा अभ्यास करत नाही. हा मला त्या मास्तरकडे पाहण्याचे ना पाहण्याचे ना. हा माझा पोरगा रात रातभर अभ्यास करून डोळे फोडून अभ्यास करतो, हा तरी हे मास्तर त्या माझ्या पोराच मारते, काहीतरी डाव साधू राहिला माझ्या होते मुन्शीराम भाऊ, काहीतरी डाव साधू राहिला. आता मी जाते त्या मास्तरकडे, मला पाहणं जात आहो पाहण्याचे. एवढा कासनी पडा ते पुस्तक सोडतच नाही ना, सोडतच नाही ना. हा तो एवढा अभ्यास करतो, एवढा कासनी पडेल की ते पुस्तक सोडतच नाही, कुठून जात नाही, घरात बाहेर बी जात नाही ना. मग पोरगा लय अभ्यास करतो ना, हुशार आहे ना ते, पण हे मास्तर काहीतरी माझ्यासोबत डाव साधू राहिला मुन्शीराम भाऊ. हा हा हे काहीतरी डाव याच्यावला. हा मी आता त्या मास्तरची पाहतोच ना जाऊन, पाहतोच ना जाऊन तो काय करतो तर, हा हा झापतो त्याला चांगला.
मोबाईल चिडत बस असं, पण मास्तरनं काही आलं नसेल म्हणून मारला असेल मास्तरना. हां मारला असेल, पण हे मोबाईल पाहतो रातभर हे. शिवलाल अरे पहिलाच तर आपल्या गावामध्ये मास्तर टिकत नाही, आला इकून तिकून मास्तरला तुम्ही बेजार करू नका ना. हां बेजार करू नका ना. हां तो पुन्हा राहणार नाही, जाईन बदली करू, मग कसं करशील बरं? मग मास्तर राहणार नाही इथं पोराला शिकवायला.
श्रीराम भाऊ ते तुम्ही सांगूच नका, हा सांगूच नका, तुम्हाला त्या मास्तरची पान आहे ना, पान आहे ना, मला त्याची खरकटी काढणार आहे ना. हा चला चाल ना चाल ना मास्तरकडे मला पाहण्याचे ना पाहण्याचे ना पाहण्याचे ना, हा पाहण्याचे मला.
लय मारलं मला त्याने, लय मारलं, हा लय मारलं बाबा. हो.
चाल ना भूषण, मी पाहतो तिथे गेला की. हा तू इथं हे करायला लागला तू, चाल बरं तू.
आला बरं त्याला, नाही तर मी जीव देईन तिकडे इले जाऊन, नाही तर ताई- नाही तर जाईन जीव द्यायला.
मनशीराम भाऊ, ह्या शिवल्याच्या पोराला एबीसीडी येत नाही ना, मग मास्तरने मारला असं काय फरक पडला? हां, पुन्हा आपल्या गावात मास्तर येणार नाही बाबा. हे शिवल्या गोंधळ गोळ घालतो बाबा. ते ना ह्या शिवल्या पोरगाचं पोरगं लय ढय ना ढयन ते आणि उबडका केला असेल त्यांना. हां, त्याला एबीसीडी ककं आलं नसन, मग पोराला शिकवावं लागेल ना. नाही असं नाही तर असं शिकवावं लागेल कोणत्या तरी पद्धतीनं. हां, पोराला प्रेमानं सांगितलं तर शिकते, नाही तर एखादं मारावी लागतं. हां, मारतायचे ते करते ना, काय कसं करावी असतं करते ना ते मास्तर लोक. पण हे शिवल्याला काही अक्कल नाही बाबा. आता हे घोळ घालतो हे मास्तर, हे मास्तर जातो पण निघून. हो.
बाबा बाबा त्याला मारला बोला तुम्ही. हा त्यानं लय मारलं मला, लय मारलं त्यानं, मधात लात मारली माया, मला थांबाईन तुटलं सगळं थांबाईन. त्याला मला बोला तुम्ही. हा, मला त्यानं कानपत्ते चकल्या, हा, पोटात बुट्टा मारला माया त्यानं. हा, त्याला मला बोला तुम्ही, चांगलं धोला त्याला. हा, त्याच्या का- कानपत्ते आणा तुम्ही, चांगली छेका त्याच्यावली. हो हो राहिलं तुम्ही, त्याला मला बोला तुम्ही. माया खाली बी लात मारली त्याला दोन्ही पायाच्या माझा. तगलं दुखू लागलं मायाला, थुदलं सामान तगलं. हा, अ, तो- तो लय मारलं माझ्या बाबा, अ, लय मारलं. अ, त्याला मला बोला तुम्ही. अ, मी सांगतो तुम्हाला, त्याला मला त्याला कानपत्तीत मला त्याच्यावल्या.
थांब ना भूषण, थांब ना, मी पा- पाहतो त्या मास्तरकडं, बोलतो त्या मास्तरला. हा, तू थांब जरासं, थांब थांब जरासं, चाल हा, चाल.
बाबा ते वर्गातल्या बोलायला काहीच म्हणत नाही, फक्त मलाच मलाच बॅटल करतो ते. मला ते अ, बेटा पाला म्हणा लावतो ते. अ, मलाच बेटा पाला म्हणा लावतो का ते बेटा. माझा माझा डाव झाला, मला मारतो ते, मारतो माझ्या कान पत्ते टाकलं त्यानं. हा मधात मी लात आणली, सगळं मला सामान तुटलं. हा ते त्या मास्तरला चांगलं धडा शिकवा. हा, तुम्ही मारा त्याला. हा नाही तर तुम्ही मारला नाही ना तर मी इले जाऊन जीव देईन, नाही तर नदीत जाईन जीव द्यायला. हा मला टोपं थांबलं तिला जाईन जीव द्यायला. मला मारतो ते. हा, मारतो मला तुझ्या काही बी तो जर का मारला नाही ना मास्तरला तर मी इले जीव जाईन देऊ देईन. हा इले जीव देईन. हा, हा, हा.
ना भूषण, थांब ना, मी पाहतो त्या मास्तरकडं, त्याचे दिवस भरले, माझ्या पोराला मारतो तो. हा माझ्या पोराला मारतो तो, मला पाहून पाहतो त्याकडे मी. तू शांत धरून तसे का रडू नको तू. चाल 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 चाल.
भूषणचे पप्पा काय म्हणता?
मास्तर, तुम्ही माझ्या पोराला बद बद मारलं, दोन्ही पायाच्या मधात लात मारली, काही तुम्हाला शिकवायची पद्धत येते की नाही? का तुम्ही डोनेशन देऊन देऊन लागले? हा सांगा ना मला, डोनेशन देऊन लागले का कसे लाग्याना लागले तुम्ही? हा तुम्हाला शिकवायची पद्धत तरी माहिती आहे का? हा लेकराला शिकवावं लागत असतं, हा शिकवावं लागत असतं, पण असं शिकवावं लागत नाही ना ते मारून जोडून. हा ते पोराचे कानपट सुटले सगळे, त्याचे त्याचं सामान सुटलं सगळं. हा तुम्हाला काही वाटत काही?
हा, बाबा या मास्तराने मला लय मारलं. हा लय मारलं, दे धुतलं मला. तुम्ही मारायला मारा बरं, मारायला नाही तर मी जीव द्यायला जाईन बरं. हा मारा तुम्ही त्याला पटकन, तुम्ही मारा. हा मारायला त्याला.
भूषणचे पप्पा, मी त्याला चार चार वेळेस बेचे पाडे सांगितले, पण त्याला काहीच येत नाही ना. काय करा बरं? लय दिवसातून चार वेळेस मी त्याला शिकवितो, पण त्याला काहीच येत नाही भूषण पप्पा. हा त्याला काही असं काहीच जमत नाही ना. हा तो लय मंदबुद्धी आहे ना त्यो, हा, हुशार नाही ना तो. पप्पा, तुमचा पोरगा बेपाची पंधरा म्हणते. हा काय तो मुलगा, काय त्याला काहीच जमत नाही, शिक अभ्यास करत नाही तो.
तर माझ्यापेक्षा माझा पोरगा चांगला हुशार आहे ना. अरे मी बे पाचे तीस म्हणत होतो, तो तरी पंधरा म्हणला. मी बे पाचे तीस म्हणत होतो. माझ्या पोराला बेचा पाडा येत नाही म्हणून मारता का? मग दुसऱ्या पोराला कोण मारित नाही तुम्ही? हा सांगा ना, कोण मारित नाही दुसऱ्या पोराला?
पोरगा का धुणं आहे का? हां, तुम्ही एबीसीडी येत नाही का जोडा, क ख येत नाही जोडा, बेचा पाडा येत नाही जोडा, ते का मग पोरगा धुणं आहे का? हां, धुण्यासारखं रोज त्याला धुता तुम्ही. हां, तुम्हाला काही वाटत नाही का? हां, माझ्या रोज रोज येऊन जाऊन माझ्याच पोराला मारता, बाकी पोरं नाही का तुम्हाला मारायला? खेप मारलं तुम्ही. हां, मा पोरगा रोज येते घरी मला सांगितले की मला मास्तरनं मारलं. हां, रोज रोज मारता तुम्ही मास्तरला, मा- मारता तुम्ही माझ्या पोराला. हां, हे किती वेळा तुमचं भाव द्या स- स- हां, हां, सांगा ना सर. हां, तुम्ही हां मला सांगा ना, असं कोण मारतात मारता माझ्या पोराचा खार करता तुम्ही? तुम्ही लय मारलं पानं तुम्ही पानं पानं त्याचे गालफड सुजले नाही सगळे.
तर तुम्हाला शिकवता येत नाही, नोकरी सोडा ना तुम्ही. हा, तुमचं शिकवणं काम आहे, मारणं थोडंच काम आहे तुमच्यावाला. लेकराला एक वेळेस आले दहा वेळेस सांगायचं, हा पण मारणं काम नाही तुमच्यावाला. त्याला समजून सांगायचं, दहा वेळेस समजून सांगायचं ना, हे काम आहे तुमच्यावाला. हा, तुम्ही लेकराला मारिता, रोज रोज मारिता. हा, हा, आणि कवर ऐकून घ्यायचं त्या लेकराचं? हा, लवकर ऐकून घ्यायचं नाही. तुम्ही दहा पंधरा वेळेस समजून सांगायचं, हा पण तुमचं कामच समजून सांगणं. हो, एखादा पोरगा राहतो ढ, हा हे मग त्यातलाच माझा पोरगा आहे, माझा पोरगा आहे ढ. पण तुमचं मारणं काम नाही तुमच्यावाला. हा, मारणं काम नाही तुमच्यावाला. बरा शिकू राहिला, हा त्याला आता एक दोन यायला लागले, हा शिकतो ना ते आता आराम आराम शिकन ना. पण तुमचं शिकवणं काम आहे ना, तुम्ही शिकवायचं ना पोराला, हा मारायचं थोडं तुमचं काम आहे. हा सांगा ना तुम्ही. हा माझा पोरगा हाय ढ, तर मग काय करू बरं? हा मग हाय ते ढ, त्याला काय करायचं, जर लक्ष देऊन तर शिकन.
म्हणजे मम्मी पोराला थोडंफार तंबी द्यावं लागत असती. मग मी धरला त्याचा कान, तर त्यानं बाऊच केला त्याच्याला, मला मारलं मारलं केलं त्याने, एवढं मारलं नाही भाऊ. हा, त्यानं भाऊ केला आणि मोठा भाऊ केला ना त्यानं. हा,
त्याला हातच लावायला पाहिजे. तुम्ही बिना हात लावल्याचं पोराला शिकवायला पाहिजे. माझ्या पोराला याच्यानंतर तुम्ही कधीच मारायचं नाही. हा हा बगर हात हात लावल्याचं त्याला शिकवायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर का माझ्या पोराला मारलं, मी आता तुम्हाला जोडीन. हां, आम्हाला शाळे बिळाची काही गरज नाही भाऊ शिकायची. हां, मी पोराला फक्त हां, ते खिचडी खायसाठी पाठवते शाळेमध्ये. हां, खिचडीसाठी पा- पाठवतो. तुमच्या हे शिक्षण मला काही गरज नाही ना. हा, पण ते आता तिकडे उन्हाळ काय करू नये म्हणून त्याला खिचडी खायला पाठवते इथं. अक्कल आहे काही? हां हां, माझ्याच पोराला मारता तुम्ही. हां, मग काही अक्कल आहे का तुम्हाला? बाबा मारतलं मला तुम्ही, मारतलं मला. हा, हा, मग बदला घ्या माझ्या बदला नाही तर तुम्ही बदला नाही घेतला मी जीव देईन बरं. हा, मी जीव देईन. हा, नाही चालेल, नाही विली तेवढी घेईन नाही चालेल नाही ते जीव द्याला. हा, तुम्ही बदला घ्या, माझ्या देखत मला द्या मारतला, माझ्या देखत मला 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 द्या मारतला. हा, हा, मा बदला घ्या, मा तोंड तुटलं तुझे त्यांना मला मला त्याला
मास्तरचं काय खरं हे मारते कडे मास्तर मारते.
पप्पा पहा ना मुलगा कसा बोलतो. हा, मारा मारा म्हणतो, गुरुजीला मारा. हा, पाहा ना माझ्या तोंडावर बोलतो ना तो, गुरुजीला मारा म्हणतो. हा भोसीन पा असं नाही नसतं पा भोसीनचे पप्पा.
बोलू राहिला. हां हां, तो काय बोलू राहिला? तो बरोबर सांगू राहिला. हां, तुम्ही त्याला मारता मग ते मारा तुम्हाला सांगेन ना. हा, सांगा ना तुम्हाला मारायचं. हां, तो काही चुकीचं बोलत नाही ना मास्तर. हां, मला सांगतो, म- म- मला सांग, हा, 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 बरोबर बोलतो ना तो. काम आहे का विद्यार्थ्याला मारणं? हां, काम आहे तुमचं विद्यार्थ्याला मारणं? तुम्हाला शिकू ना, तुमचं काम आहे शिकवायचं फक्त. तुम्ही मारायचं काम नाही तुमच्या विद्यार्थ्याला. ते का कायदा विद्यार्थ्याला मारू नये म्हणून? हां, तुम्हाला माहित नाही कायदा? हां, तुम्ही खरे डोनेशन देऊ लागेल ना, हां, म्हणून तुम्ही प- तुम्हाला येत नाही, पोराला मारता ना तुम्ही. हां, नुसते मारता ना. हा कायदा काही माहित नाही ना. हां, तुम्ही डोनेशन देऊ लागेल ना.
पप्पा पप्पा माझ्याकडून चुकी झाली बाबा, मी तुमच्या पोराला मारणार नाही आणि काही शिकवणार नाही बाबा. त्यांनी यायचं, खिचडी खायची आणि घरी जायचं बाबा. मी त्याला त्याला होमवर्क देणार नाही बाबा. हा, तुम्ही तुमच्या घरी, मी जातो माझ्या घरी बाबा. हा, आता कसं, हा तुमच्या पोराला मी आता हा मारणार बी नाही आणि शिकवणार नाही बाबा. माफ करा मला एवढ्या वेळेस, माफ करा भोसीन पप्पा, माफ करा. पोराला काही आलं नाही तर मला सांगजो ना बाबा. हो.
पोराला जोडून घ्या आणि मग म्हणायचं चुकी झाली मग आता. हां, पहिले मारलं आणि मग आता चुकी झाली म्हणून म्हणून म्हणताय. हां, असं काय मास्तर हे, असं नसतं हे. हां हां आता चुकी चुकी नाही, तुम्हाला तुम्हाला शिक्षाच करणार आहे आम्ही आता. हा, शिक्षाच करणार आहे काहीतरी. हा.